नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर तसेच विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा उद्या होणाऱ्या विरकरवाडी मैदानात पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. मला सकाळपासून दोन पैरे माहिती होते, पण शंभर टक्के आणि खात्रीशीर माहिती नसल्यामुळे मी अजूनपर्यंत व्हिडिओ अपलोड नाही केले. आतापर्यंत मला कन्फर्म माहिती मिळाली म्हणून मी आता ही व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, उद्या वार शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान होत आहे. मित्रांनो, हे मैदान भव्य दिव्य हिंदकेसरी असं होत आहे आणि मैदानाचं ठिकाण असणार आहे मुक्काम विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे. बक्षिसाचं स्वरूप असणार आहे प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला ऐंशी, तृतीय क्रमांकाला साठ, चतुर्थ क्रमांकाला चाळीस असे मित्रांनो बक्षिसं जरी असली ना तरी हे मैदान हिंदकेसरीचं आहे. त्यामुळे या हिंदकेसरी मैदानात बरेच टॉपचे रती महारथी येणार आहेत आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे पी थ्री लाईव्हवर असणार आहे. चला आता डायरेक्ट महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळूया. सर्वांच्या मनातील प्रश्न, हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? हिंदकेसरी सर्जाचा पैरा टॉपच झालेला आहे. मागेच मुलाखतीत विठ्ठल नानांनी सांगितलं होतं, आता वायदी नाही, टॉपचेच पैरे, टॉपचंच नियोजन असणार, मालकांच्या नावासाठीच नियोजन असणार. त्यामुळे मित्रांनो, सध्या फॉर्ममध्ये असलेला बैल तुम्हाला माहितीच आहे. नवीनच नाव या bailgada क्षेत्रात उजेडात आलेला असा पैरा आहे सर्जाचा, बावधनचा लक्षा. बावधनचा लक्षा आणि सर्जा उद्या विरकरवाडी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. बावधनचा लक्षा देखील कंटिन्यू गुलालात आहे, एक नंबर करत आहे. असाच हा टॉपचाच पैरा केलेला आहे सर्जासोबत. सर्जा आणि बावधनचा लक्षा ही जोडी पहिल्यांदा जरी पळणार असली तरी पण मित्रांनो नक्कीच एक दोन तीन नंबरमध्ये ही जोडी राहणार असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.